क्रमांक 1 सुटला. भव्य आणि दिव्य मैदान सभापती केसरी 2023 या मैदानात सुरुवात झाली. गट क्रमांक 1 पळतोय. लढत चालवली 1 मध्ये.
दोन गाड्यामध्ये लढत.
अलीकडे खळवेकर, पलीकडे मुरुमकर पळतात. सुंदर गाडी पळतोय बाबी आणि सुंदरची गाडी. गाड्या सुटल्या, दोन सुटला या मैदानातला. लढत चालवली 2 मध्ये दोन गाड्या.
दोन गाड्या आणि दोन गाड्यामध्ये लढा.
अलीकडे सुंदर रमाकांत अण्णाचा, पलीकडे घरचा साज आहे निंबाळकरांचा. दोन गाड्यात लढत चालवली. अलीकडे सुंदर, पलीकडे सर्जा. बघा कशी लढत आहे. सुंदर गाडी पळते, घरचा साज सुंदर आणि सर्जा विठ्ठल नानाची गाडी. बद्दल विठ्ठल नानासाठी या ठिकाणी 1000 रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना 500 रुपयाचं बक्षीस विठ्ठल आपलं बक्षीस. गाड्या गाड्या सुटल्या. 3 सुटला या मैदानातला. एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. 3 गाड्या पळतात, 4-3 गाड्यात लढत चालू आहे. आदतचा 3, आदतचा रणसंग्राम कसा धुरळा उडतोय बघा.
तीन
3 गाड्यात लढत चालू आहे. पलीकडे सुंदर गाडी पळतो, देवाची गाडी अतिशय सुंदर. गाव 5ला पुसेगाव आणि सावर्दी किल्ले मच्छिंद्रगड आणि गाड्या सुटल्या. 4 सुटला या मैदानातला. लढत चालवली 4 मध्ये.
सुंदर गाड्या पळताय.
कसा धुरळा उडतोय बघा.
सुंदर गाड्यामध्ये लढत चालू.
अलीकडे सुंदर गाडी पळतोय बकासूर आणि चेतक पलीकडे साये. सुंदर असा गाडी आणतो विठ्ठल नाना बोतकर. उद्या 5 आणि 6, 5 आणि 6 गाड्या सुटल्या. 5 सुटला या मैदानातला. लढत चालवली 5 मध्ये. भव्य आणि दिव्य असं या मैदान, सभापती केसरीचं मैदान. या मैदानातला गड क्रमांक 5 पळतोय. अलीकडे सावकार, पलीकडे राजा आणि लक्ष्मणराव. सुंदर असा गाडी आणतोय विशाल ड्रायव्हर येवलेवाडीचा.
अतिशय सुंदर. किती वेळ आहे हो? सहाव्यात आहे का?
अभिनंदन आहे.
अहो गट सुटला.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. या मैदानातील गट क्रमांक 6 सुटला.
लढत चालवली 6 मध्ये. बघा कसा धुरळा उडतोय. सुंदर गाडी पळते पलीकडे सिकंदर आणि राजाची गाडी. हरिभक्त परायण धोंडराम ड्रायव्हर पेट नका खर. उद्या
लढत चालू झाली. या मैदानातील गट क्रमांक 7 सुटला. सुंदर गाड्या पळतात. सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. जिगरबाज बैलांच्यावर बसणारा मर्दानी जॉकी. सुंदर अशी लढत चालू आहे. 3 गाड्यामध्ये लढत अतिशय सुंदर.
रुपये बक्षालय.
नाव सुटला, लढत चालू झाली. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे.
9 पळतोय, लढत चालू 9 मध्ये. सुंदर अशी लढत आहे. अलीकडं सर्जा, पलीकडं सोने, अतिशय सुंदर. आज सुटला या मैदानातला लढत चालू आतमध्ये. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू. कोण कुणाला कमी नाही. सुंदर अशी लढत. अलीकडे सुंदर गाडी पळतोय. सुंदर आणि निशांची गाडी, सुंदर गाडी आणि तो अच्युत ड्रायव्हर रेटरेकर. अतिशय सुंदर.
10 सुटला, लढत चालू झाली. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये लढत आहे.
आदतचा 10 मध्ये 5 गाड्या, 5 गाड्यात लढत चालू.
सुंदर गाडी पळते,
सुंदर गाड्यात लढत आहे.
आमदार पळतोय आड्याल. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.
आमदार आणि साई 21 आहे का?
11 सुटला.
भव्य आणि दिव्य मैदान. सभापती केसरी मैदानातला गड क्रमांक 11 सुटला. एक गाडी माणसातनं पलीकडे गेली.
एक सुपरफास्ट
सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू. गाडी क्रमांक 11 मध्ये अलीकडे सर्जे, पलीकडे मिल्क, तिकडे सर्जे, 3 गाड्यात काटा कीर लढत चालू.
6 गाड्या.
शेवटच्या क्षणाला कोणी टाप टाकला बघा.
अतिशय सुंदर.
एक गाडी बाहेर गेली. 5 गाड्या पाहतात, 5 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. तब्बल 12 वर्षाच्या प्रदीर्घ विश्रांतीनंतर एकंबे जायगावकरांचं मैदान. सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर लढत झाली. मागून येणारी गाडी बघा हो.
तालीम संघ एकंबे आणि गट क्रमांक 18 तास क्रमांक 9 मोकळी पाहिजे कुरू 17.
सुंदर अशी गाडी पळते, लढत चालू आहे, अतिशय सुंदर.
गट क्रमांक 17 तास क्रमांक 9 श्री काळा.
गड क्रमांक या मैदानाचा 9 सुटला. बघा पुढे मागे करणार कुठे आहेत बघा. लढत चालू झाली. सुंदर अशा मैदानाचा गड क्रमांक 9 पळतोय. सुंदर गाडी पळतीये, सुंदर, अतिशय सुंदर. माग बघा, माग लक्ष द्या. 11 पळतोय. आदतचं भव्य आणि दिव्य मैदान. सुंदर गाडी पळते, सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर. बघा सुट्टी मेकर बघा, मधनं कडेला गाड्या गेल्या आपल्या गुणामुळं. सुधरा. लढत चालू आहे. 10 पळतोय, 10 मध्ये लढत आहे, लढत झाली.
आणि 12 मध्ये लढत चालू झाली. भव्य आणि दिव्य मैदान, तब्बल 12 वर्षानंतरचं मैदान आहे, लढत चालू आहे. हा. सुंदर गाडी पळते, भारत आणि तिरंगाची गाडी, विठ्ठल ड्रायव्हर बुधकरांची गाडी. क्रमांक 13 सुटला. बघा लढत. सुंदर अशा मैदानाचा गाडी क्रमांक 13 पळतोय, लढत चालू आहे. सुंदर गाडी पळते, सुंदर, अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या. 12 सुटला. लढत चालू 12 मध्ये. सुंदर अशा गाड्यामध्ये लढत आहे गाडी क्रमांक 12. खेळ चिलीपिलीचा उदयचे भाऊ महाराष्ट्र केसरी या मैदानातून घडणार आहे. सुंदर लढत आहे. लढत नाही, अतिशय सुंदर. मागण्या 2 गाड्या, 3 गाड्या आहेत का मागच्या?
लढत चालू झाली या मैदानातील 14 सुटला.
6 गाड्या, 6 गाड्यात लढत आहे गाडी क्रमांक 14 मध्ये.
सुंदर गाड्या पताय कसा धुळा आवडतो, सुंदर लढत चालू आहे.
आदतचा रणसंग्राम आहे. बैलाच्या बरोबर ड्रायव्हराचा एकच पळालाय. बघा लढत, अतिशय सुंदर.
पंचांचा निर्णय अंतिम. सुटला, लढत चालू झाली.
13 पळतो, 13 मध्ये लढत आहे. 6 गाड्या, 6 गाड्यात काटा किर लढत चालू गाडी क्रमांक 13 मध्ये. बघा कशी लढत आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडं कडेगावकर, अलीकडे ओबलेवाडी करत. अतिशय सुंदर.
पाठीमागच्या गाड्या सुटल्या या मैदानातील गाडी क्रमांक 15 सुटला. या मैदानामध्ये सावकार बैलाचे मालक जुने जाणते बैलगाडी मालक दादा सुजम्मल गंगोतीकर मैदानामध्ये उपस्थित आहे.
15 पळतोय. लढत चालू 15 मध्ये. लढत नाही, संजूचं निर्वाद वर्चस्व. 14 मध्ये सुंदर गाडी पाल. हे व्हिडिओ शूटिंग करणार.
संभाजी महादेव आबा या मैदानामध्ये उपस्थित आहेत, त्यांचे या ठिकाणी सर स्वागत.
16 सुटला.
लढत चालू झाली.
कसा धुरळा उडतोय. आदतचा रणसंग्राम. 16 पळतो, 16 मध्ये लढत चालू. सुंदर अशी लढत आहे. पलीकडे सुंदर गाडी पळते. शुभम ड्रायव्हरची.
सुंदर ड्रायव्हर बनणं सुद्धा सुखाचं काम. 17 सुटला. लढत चालू झाली या मैदानातील गट क्रमांक 17 सुटला.
एक गाडी बाहेर गेली. 6 गाड्या पळतायत. 6 गाड्यात लढत चालू गाडी क्रमांक 17 मध्ये.
सुंदर अशी लढत चालू आहे. 6 गाड्या पळताय. 6 गाड्यामध्ये लढत आहे.
लढत
2 गाड्यामध्ये लढत चालू आहे. अड्याल संतोष पड्याल सागर. अतिशय सुंदर.
18 सुटला.
18 सुटला. लढत चालवली या मैदानातला. आदतचा 18 पळतोय. एक गाडी बाहेर गेली. तीन गाड्यात लढत चालवली 18 मध्ये. बघा कशी लढत आहे. अलीकडे पन्ना आणि लक्ष मावले. अतिशय सुंदर. दिलीप 500 रुपये बक्षीस आणि समालोचक 200 रुपये बक्षीस झाले.
गाडी क्रमांक या मैदानातील
धन्यवाद.
वे सुटला. सुंदर लढत चला. सात गाड्या आणि सात गाड्यामध्ये लढत आहे. सुंदर गाड्या पळताय.
अलीकडे सुंदर गाडी पळते मल्हारची गाडी. सुंदर असा गाडी आणतो प्रशांत ड्रायव्हर चिचनेरकर. 19 सुटला या मैदानातला. लढत चालवली 19 मध्ये. सुंदर गाड्या, सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत चालवली 19 मध्ये. बघा कशी लढत तीन गाड्यात. अलीकडे सुंदर गाडी पळते चंदूर आणि गालाची गाडी.
गाड्या सुटल्या. या मैदानातील गाडी क्रमांक 21 सुटला. लढत चालू झाली. सुंदर गाड्या पळताय. सुंदर गाड्यामध्ये लढत आहे. सात गाड्या आणि सात गाड्यामध्ये लढत चालू आहे. आड्याल पिवळं वादळ, पाड्याल पांढरं वादळ आहे. सुंदर लढत चालू आहे. अतिशय सुंदर.
23 सुटला. लढत चालली 23 मध्ये. आदतचा रणसंग्राम कसा धुरळा उडतोय. कोण कोणाला कमी नाही. बघा कशी लढत आहे. काटाकीर लढत. पलीकडे म्हातारे पळतोय. अतिशय सुंदर. 22 मध्ये सुंदर गाड्या पळता. सुंदर गाड्यामध्ये लढत चालवली. आदतचा रणसंग्राम आहे. 22 पळतोय. सुंदर गाडी पळते. अलीकडे बाजे, पलीकडे बिर, अलीकडे गावचा साज आहे. अतिशय सुंदर. तास क्रमांक 7 वरून झाली गाडी सिद्धराज प्राची पवार सातारा, जयवंत यादव गोवारे या गाडीचा एक नंबराला सुंदर गाडी पाळी. मिर्झा आणि सोन्याची गाडी 25 सुटला. 25 पळतोय. कोण कुठनं कसा पळतोय बघा. अलीकडे घरचा साज आहे, पलीकडे सर्जे. अतिशय सुंदर. 24 सुटला. 22 अलीकडे तास क्रमांक 3 वरून धावली गाडी तुझ्या अक्षय मोहिते एम कटोशे तोंडोली या गाडीचा एक नंबराला सुंदर गाडी पाहिली. घरचा साज पळाला, गावचा साज पळाला. शंभू आणि लक्ष्या. सुंदर लढत चवळे. 24 पळतोय. पलीकडे मिर्झा आणि सोने. अतिशय सुंदर.
लढत चालली 26 मध्ये. पलीकडे सर्जे, अलीकडे शंभू आहे. दोन गाड्यात लढत आहे. पलीकडे म्हातारा, अलीकडे प्रशांत आहे. अतिशय सुंदर. आणि या ठिकाणी जे गटात बैलगाडी मालक विजय झाले त्या बैलगाडी मालकांनी इकडे लक्ष द्या, सीमेच्या चिठ्ठ्या काढल्या जातात.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातील गट क्रमांक 27 सुटला.
लढत चालली 27 मध्ये.
सुंदर अशी लढत चालय. आड्याल मल्हार आहे, आड्याल सुंदर लढत चालय.
पहिल्या गटातली गाडी गाडी संजय ड्रायव्हर वाळून, 16व्यातली गाडी जी हनुमान पासून शिरोल 28 सुटला. 17व्यातली गाडी सिद्धनाथ पासून आर्मी दत्तात्रय गारवे गारवे गाडी.
28 सुटला.
18तली गाडी बाळूमामा पासून बोबडेवाडी शारदा पाटील पुणे. 19 मधली गाडी
अतिशय सुंदर.
बैलराज पासून
गाड्या सुटल्या. ते सुटला.
30 पळतोय पलीकडे पटे अतिशय सुंदर. या ठिकाणी मनापासून सरचे स्वागत आहे.
गाड्या सुटल्या. 29 सुटला. सुंदर लढत चालू झाली. 29 सुटला.
अमोल बाबा चिखलीकर या ठिकाणी या.
आता दोन गाड्यामध्ये लढत आहे. अटी आणि तटीची लढत दोन गाड्यामध्ये.
पलीकडे घरचा साज आहे वजीर आणि सुंदर. गोट्याभाव 25व्या गटाची गाडी सेमी फायनल 3 तास क्रमांक 2 जी हनुमान प्रसन्न वाजोळी तिसऱ्या गटाची गाडी.
गाड्या सुटल्या.
सुटले.
मैदानातील
हो सुटले. सेमी फायनल 3 तास क्रमांक 3 सिद्धनाथ प्रसन्न प्राची पवार सातारा जयवंती यादव गोवारे 24व्या गटाची गाडी. सेमी फायनल 3 तास क्रमांक 4 तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा स्वप्नी दीपक शेठ साखरे मुरो.
सेमीफायनल 3 बघा एकला साईराज किरण अप्पा शाळगाव गोट्यागाव. 2 वरती बघा जानवान प्रसन्न वांजोळी. 3 वरती श्री सिद्धनाथ प्रसन्न प्राची पवार सातारा जयवंत यादव गवारे. 4 वरती बघा तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा. आणि 5 वरती अंकिता रणजित निंबाळकर. 6 वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न.
ती सुटला या मैदानातला लढत चालली.
लढत चालवली. अलीकडे बिराय अतिशय सुंदर. सुटल्या गाड्या सुटल्या आणि या ठिकाणी लढत चालवली. सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये लढत चालवली. अति तटीची लढत. एकला तोंडोली, दोनला कोकरे, तीनला घणकी, चारला शिंदेवाडी, पाचला सुसगाव आणि सहाला मावळेकरांची गाडी. सुंदर लढत चालवली. आणि राजा आणि पड्याल बकासूर आणि मध्ये सुंदर अशी शिंदेवाडीकर. सुंदर अशी लढत, लढत निर्विवाद वर्चस्व. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला. जिगरबाज बैल त्यावरती बसणारा मैदान ज्योतीचा खेळ आहे. कोण होतो फायनलला पात्र? एकला लेंगरे, दोनला गारेवाडी, तीनला वाळुंज, चारला म्हैसूर, पाचला देवकरवाडी आणि सहाला रामोसवाडी. सुंदर अशी लढत चालवली. अतितटीची लढत चालवली. अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली.
अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालवली. कोण होतोय फायनलला पात्र? अरे सुंदर आणि भव्या, पड्याला सर्जा आणि सर्जा. सुंदर अशी लढत चालवली. दोन गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. अड्याल शोभा, पड्याल विठ्ठल. अड्याल शोभा की पड्याल विठ्ठल. लढत लढत आणि तोंडाला निर्वाण वर्चस्व. शेवट सुटल्या गाड्या सुटल्या. सेमी चार सुटला. चार मध्ये लढत चालवली. एकला नेवरी, दोनला बोंबाळे, तीनला पुणे, चारला धरे, पाचला पुजारवाडी आणि सहाला शिरोलीकरांची गाडी आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. पाच गाड्या पळतायत. त्या दोन गाड्यात लढत चालवली. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. तो सुटला. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि लढत चालवली. एकला जिंती, दोनला लेंगरे, तीनला उमरा, चारला खुर्जे, पाचला तोंडोली आणि सहाला चितळीखा. लढत चालवली. पड्याला अच्युत आहे, इकडे आड्याल परसू आहे, तिकडे पड्याला साईडला तोंडोलीकरांचं पिवळं वादळ आहे. अतिशय सुंदर परसू आणि अच्युत. गाड्या सुटल्या. शेवटच्या सेमी या मैदानातला सहा सुटला. एकला गंगोती, दोनला सदाशिवनगर, तीनला पेठ नका, चारला लेंगरे, पाचला आंबेगाव आणि सहाला सातारकरांची गाडी. सुंदर अशा गाड्या पळतायत. अतिशय सुंदर आणि
अतिशय सुंदर.
भव्य आणि दिव्य असं मैदान सभापती केसरी 2023 या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. लढत चालवली 7 गाड्यामध्ये. सुंदर अशा गाड्या पाहता, सुंदर गाड्यामध्ये लढत चालवली. कोण कुणाला कमी नाही. अलीकडे सुंदर आहे, पलीकडे राजे. सुंदर अशी लढत. अलीकडे घरचा साज आहे, पलीकडे निशाण आहे. अतिशय सुंदर लढत.
हलगेवाले हो. हॅलो. सुंदर असं मैदान संपन्न झालं, तेही डोळ्याच्या उजेडात. सभापती केसरी सन 2023 आणि या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जवळजवळ 300 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. त्यातून या ठिकाणी फायनलसाठी 7 गाड्या प्राप्त ठरल्या. त्यामधून आजच्या या मैदानातील 7 नंबरचा मान पटकवला. 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी बाळवा प्रसन्न अर्जुनाबा देवकर देवकरवाडी या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. बाळूमामा प्रसन्न अर्जुनाबा देवकर देवकरवाडीकरांचा पक्षा आणि त्यांच्या जोडीला पाहिला खंबाळेकरांचा आदत किंग खंड्या. सुंदर गाडी पाहिली पक्ष आणि खंड्याची गाडी. सुंदर गाडी आणि सुरेश ड्रायव्हर भेंडावडेकरांनी ती आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
सभापती केसरी सन 2023 आणि या मैदानातील 6 नंबरचा मानकरी, 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी अक्षय संजय जिम्मल गंगोती या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. अजय संजय जिम्मल गंगोतीकरांचा मल्हार आणि त्यांच्या जोडीला भेऱ्या. सुंदर अशी गाडी पाहिली मल्हार आणि भेऱ्याची गाडी. सुंदर गाडी आणि काकाने आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
सभापती केसरी घरणीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील 5व्या नंबरचे मानकरी तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी MG jewellers Mysore Babushet Mane Gharniki या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. MJ jewellers Mysore Babushet Mane Gharniki यांचा दोन्ही खांदी पब्लिकचा भूतार राजा आणि त्यांच्या जोडीला पळाला पुर्तगाल बाबा कुटवर यांचा लक्ष्मणराव. सुंदर अशी गाडी आणली विशाल ड्रायव्हरने. आजच्या मैदानातील सभापती केसरी 2023 मधले या ठिकाणी 5 नंबरचे मानकरी.
सभापती केसरी गल्लीकीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील 4 नंबरचे मानकरी चौथा क्रमांक पटकवला. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी वैष्णवी मोहन भद्रे MM ग्रुप पेठ नाका या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली वैष्णवी मोहन मधने पेठ नाका MM ग्रुप पेठ नाका यांचा डावीला पाळा राजा आणि त्यांच्या जोडीला पाळा पाळा पलवान सचिन चव्हाण वाय यांचा 81-81 सिकंदर. सुंदर अशी गाडी आणली धोंडराम ड्रायव्हरने. ती आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
सभापती केसरी भव्य आणि दिव्य असं गणिकीकरांचं मैदान आणि या मैदानातील 3 नंबरचे मानकरी तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 2 वरती अंकिता रणजित निंबाळकर फलटणकरांचा घरचा साज पाहिला. उजवीला पाय नवीन खरेदी पाहिली सुंदर आणि त्यांच्या बरोबर पाहिला सर्जा. सुंदर अशी गाडी पाहिली सुंदर आणि सर्जाची गाडी. सुंदर अशी गाडी आणली विठ्ठल ड्रायव्हर बुतकराने. ती आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
सभापती केसरी गल्लीकीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील 2 नंबरचे मानकरी द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी विलास पाटील झरे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली विलास पाटील झरे अशोक ड्रायव्हर झरेकरांचा आदत किंग डावीला पारा घाट्या आणि त्यांच्या बाजूला पारा औरंगाबाद एक्सप्रेस संभाजीराजे मुरुमकरांचा महाकाल. सुंदर अशी गाडी पाहिली घाट्या आणि महाकालची गाडी ती आजच्या मैदानात या ठिकाणी 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि सभापती केसरी सन 2023 गणिकीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले श्री दगडूशेठ प्रसन्न पराळ हर्षलदादा पायगुडे खुर्जे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री दगडूशेठ प्रसन्न हर्षलदादा पायगुडे कर्वेकरांचा आदत किंग डावीला पाहिला. कमी काळात नाव चर्चित असलेला निशाण आणि त्यांच्या वेळेला उजवीला पाहिला जीवन डावर निनाम सत्कार बार सोडूनकरांचा सुंदर सुंदर गाडी पाहिली निशाण आणि सुंदरची गाडी. सुंदर गाड्यांनी अच्युत डावरने ती आजच्या मैदानातील 1 नंबरची मानकरी.
उपस्थित सर्व बैलगाडी मालक चालक आणि सर्व चाहत्यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.